तुम्ही काहीतरी बोलत कॅमेऱ्यासमोर आता गयावया करणारा हा माणूस एरवी बेकायदेशीरपणे कारखान्यांवर धाडी टाकून उद्योगपतींच्या नाकी नऊ आणतो.
नाही, तुम्ही असं आपण एका भागातले म्हणून आपण बोलू.
नाव pravin kalme, वय 40 वर्ष, नोकरी अद्याप नाही, कामगिरी राज्यातल्या उद्योगधंद्यांवर धाडी टाकणे. कामगारांच्या हक्कांचं रक्षण करण्याच्या उदात्त हेतूनं 2010 साली कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्हिजिलन्स पथक निर्माण केलं. या पथकाच्या सदस्यांबरोबर गेली 3 वर्ष pravin kalme राज्यभरात धाडी टाकतात. कलमेंचा सरकारशी काहीही संबंध नसताना ते धाडी कसे टाकू शकतात, महत्त्वाच्या फाईल्सना हात कसे लावू शकतात, या प्रश्नांची उत्तरं देताना पथकाच्या प्रमुखांची अशी बोबडी वळली. प्रवीण कलमेंना तुम्ही सोबत का घेतलं?
नाही, फॅक्टरी ऍक्टमध्ये प्रोव्हिजन होत्या म्हणून काही गरज होती म्हणून घेतलं, म्हणजे तशी काही गरज नाही आहे.
बर.
जस्ट टू नो, बघितलेलं नाही आहे, काम चालू असताना काही गोष्टी होत्या, कसं काम चालतं हे त्यांचं फक्त क्युरिओसिटी होती.
तुम्ही काहीतरी बोलत
नाही, तुम्ही असं आपण एका भागातले म्हणून आपण बोललो.
हा सर, पण मग तुमच्यावर आरोप होत आहे सर, तुम्ही उत्तर द्या.
आता काहीच नाही, काहीच नाही.
अरे आरोप पण उत्तर तर द्या तुम्ही. प्रवीण कलमेंचा पाठलाग IBN लोकमतनं केला. अखेरीस या पथकाशी आपला काहीही संबंध नाही आणि तरीही आपण पथकासोबत फिरतो अशी कबुलीच त्यांनी दिली. पण ही बातमीच प्रसिद्ध करू नये अशी विनवणी करत त्यांनी आमिषही दाखवलं.
ते स्क्वॉड कितपर्यंत यशस्वी ठरलं, तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही आदरणीय मंत्री महोदयांना आणि सेक्रेटरीना विचारलं तर जास्त योग्य राहील.
सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या मी.
बरं, मला एक सांगा की आपण अगदी ओपनली बोलूया.
हां हां, ओपनली बोला.
तुम्हाला ही स्टोरी करायचीच आहे का?
हो का?
करायचीच आहे का? हेच मला ते नका करू.
हां, करायचं. करू नको का हो?
माझा आपल्या भागातल्या माणसाचा इंटरेस्ट म्हणून करू. बाकी तुम्ही मला सांगा, I am तुम्ही मला काहीही सांगा, पण ही स्टोरी करू नका. माझा इंटरेस्ट म्हणून करू नका, तुमच्या गावचा माणूस म्हणून.
तुमचा इंटरेस्ट म्हणून मी स्टोरी करू नको.
pravin kalme सरकारी अधिकाऱ्यांसोबत एक्सपर्ट म्हणून राज्यभर धाडी घालतोय. राजरोसपणे धाडी घालणाऱ्या या प्रवीण कलमेला राजकीय कवच कुंडले कोणी बहाल केली हे शोधणं आता महत्त्वाचं आहे. गेल्या 3 वर्षात या पथकानं किती ठिकाणी धाडी टाकल्या याची कसलीही नोंद सरकारकडे नाही. आवश्यक असलेल्या धाडीनंतरचा अहवाल या पथकानं सरकारला एकदाही दिला नसल्याची धक्कादायक बाब माहितीच्या अधिकारातून समोर आली आहे. 3 वर्षात या पथकानं राज्यातील उद्योजकांना कायद्याचा धाक दाखवत कोट्यवधी रुपये जमवल्याचा आरोप कामगार संघटनांनी केलाय.
भारत गिअर, मुकुंद कंपन्या, फाय स्टार हॉटेल्स, इथं ह्यांच्यातच राजरोज रोज रोज धाडी चालूच आहेत आणि रोज संध्याकाळी हॉटेलमध्ये जाऊन यांच्या त्या सेटलमेंट चालू आहेत.
कामगार नेत्यांनी कलमेंच्या विरोधात कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, पण प्रत्येक वेळी मंत्री महोदयांनी या तक्रारींना केराची टोपली दाखवली. कलमे हे मुश्रीफ यांचे निकटवर्ती आहेत असा आरोप कामगार नेत्यांनी केलाय. त्यामुळे आता हसन मुश्रीफ यांना अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट सोबत Vilas Bade, IBN Lokmat, Mumbai.
Pravin Kalme हे कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांच्या आशीर्वादानंच वेगवेगळ्या कंपन्यांवर धाडी टाकतात, पैसे गोळा करतात आणि कामगार मंत्र्यांचे ते हस्तक आहे असा आरोप केला जातोय. कामगार मंत्री हसन मुश्रीफ आपल्यावर आहेत. सर, काय तुमच्या आशीर्वादानेच pravin kalme हे तुमचे कार्यकर्ते पैसे गोळा करतायत, अगदी सरळ सोट या प्रकारची माफियागिरी चालू आहे, काय सांगाल?
नाही, pravin kalme हा कोणी माझा कार्यकर्ता नाही. वास्तविक हे दक्षता पथक शासनाने जे जे कारखान्यामध्ये जी पिळवणूक होती कामगारांची याच्यासाठी शासनाने नेमलेलं होतं, त्यांच्यावर हे जातात अशा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्याच वेळा दक्षता पथकाला आपण सूचना दिलेल्या आहेत, अशा प्रकारच्या बाह्य व्यक्तीचा कोणाचाही समावेश यामध्ये केला जाणार नाही आणि निश्चितपणानं त्याची चौकशी करून आम्ही कारवाई करू आणि हे दक्षता पथक सुद्धा बरखास्त करून टाकू.
तुम्ही दक्षता पथक बरखास्त करायच्या गोष्टी करताय, पण वैराट म्हणून जे अधिकारी या दक्षता पथकात आहेत त्यांच्यावर अनेक वेळा त्यांच्यावर चार्जेस दाखल झाले, अनेक वेळा त्यांना निलंबित सुद्धा केलंय. अशी व्यक्ती त्या पथकात आहे, आणखीन तेच pravin kalme यांना बरोबर घेऊन फिरतात, आणखीन त्याला कारणीभूत तुम्ही आहात असा परत परत आरोप केला जातोय.
अशा दोघांची आपण निश्चितपणाने चौकशी करू आणि वैराट जे सुरक्षा रक्षक मंडळाचे चेअरमन म्हणून चार्ज दिलेला आहे, आजच मी आयुक्तांना सूचना दिल्या आहेत की सक्षम अधिकाऱ्याकडे त्याचा कार्यभार देण्यात यावा आणि निश्चितपणानं आपण कारवाई करू.
मुश्रीफ साहेब, तुम्ही कामगार मंत्री आहात, जबाबदार व्यक्ती आहात, अशा प्रकारचे आरोप थेट तुमच्यापर्यंत पोहोचायला लागले, तुमच्यावर बोट यायला लागलं, म्हणून तुम्ही आता ही कारवाईचा बडगा उचलताय. कुठेतरी पाणी मुरतंय का?
नाही, आपण निश्चितपणानं अशा प्रकारच्याला खतपाणी कधीच घातलेलं नाही आणि यापुढेही असं केलं जाणार नाही. कामगार विभाग हा कामगारांच्या संरक्षणासाठी आपण तयार केला आहे आणि त्याच्यासाठी आपण आयुष्यभर प्रामाणिकपणानं काम करत आलेलो आहोत.
वेगवेगळ्या कंपन्यांच्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा pravin kalme सापडलेला आहे. तुम्ही वैराट यांच्यावर कारवाई करायची गोष्ट करतायत, मंडळ बरखास्त करायची गोष्ट करतायत, पण या कलमेवर तुमचं कामगार खातं काही फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे का?
निश्चितपणानं चौकशी करून आपण त्या पद्धतीची कारवाई करू.
एकंदरीत pravin kalme यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार की नाही हा मुद्दा जरी कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केला नसला तरीही कुठेतरी या विषयात पाणी मुरतंय असं म्हणायला हरकत नाही. तातडीनं वैराट यांचं हे जे संचालक मंडळ हे बरखास्त केलं जाणार आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आपल्यावरचे सर्व आरोप फेटाळले आहेत.